नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाण्याच्या टाकीचे बांधकाम तात्काळ पूर्ण करा, कोयाळी बुद्रुक येथील ग्रामवासियांची मागणी. रिसोड तालुक्यातील कोयाळी बुद्रुक येथील गावातील गावकऱ्यांनी गावचे सरपंच यांना विनंती अर्जाद्वारे पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे बंद पडलेले काम तात्काळ सुरू करण्यात यावे याबाबत मागणी केली आहे. या अगोदर गावचे सरपंच यांनी सुद्धा पंचायत समितीमधील पाणीपुरवठा उपविभाग रिसोड यांच्याकडे वारंवार विनंती केली होती. मात्र अद्याप तरी पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे बांधकाम सुरू करण्यात आलेले नाहीये. 2 वर्षापासून म्हणजे सन 2022 पासून हे काम थंड अवस्थेत पडलेले आहे. त्यामुळेच गावकऱ्यांना पिण्याचे पाणी मिळत नसल्याने त्यांना सरपंचाकडे विनंती अर्जाद्वारे मागणी केलेली आहे. संबंधित ठेकेदाराने पाण्याच्या टाकीचा खड्डा जो 30 बाय 30चा खोदून ठेवला, त्यामध्ये लहान मुले खेळताना व खड्ड्यामध्ये जनावरे पाणी पिताना पडतात. त्यामुळे कुणाच्या जीविताला धोका निर्माण होऊ शकतो. तात्काळ हे अपूर्ण काम पूर्ण झाले नाही तर ग्रामपंचायत समोर उपोषणास बसू, असा इशारा ग्रामस्थ मंडळी यांनी दिलाय. Gramprabha 24 न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.